एवढी मस्ती. मग असं असलं की रात्री बारा वाजेपर्यंत झोपायचं नाही ना. इथं गाडी सोडली आणि हे कपड्यांच्या डब्यावर खेळतो. हा, एवढा कसा आगाव रे? हा, धर ही गाडी खेळ, गाडी खेळ, हिच्यावर खेळ ना, हिच्यावर खेळ. नको नको ग, तुला बी तेवढंच पाहिजे मस्ती मस्ती. अ, अ, ढम. हा. पकडा पकडा श्रीला, पकडा श्रीला, पकडा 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 पकडा, श्री श्री श्री, पकडा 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 पकडा. अरे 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 का का? अरे श्री, अरे श्री, अरे बिना ब्रेकची गाडी कुठे पण जाते. अरे अरे आई शपथ सेजू, तो काहीच झालं नाही गेला बघ ना. अरे बाप्पाच्या पाया पडलं काय? काय सापडलं तुला? काय सापडलं? किती पडतो रे सारखं सारखं? हा, पल्ल तू पल्ल नाही बाई, नाही नाही पडशील. कुठं लागलो बघ बरं, किती पळतो हो. होट सुजला, डोळ्यातून पाणी येतं. किती नली ती बाई माझी छोटूशी.
लड़कू है लड़कू.
ओ मम्मा, ओ खाऊ चालू तुला बनवून आणलं. मम्मा मम्मा पप्पा श्री ए श्री पप्पा पप्पा नाही म्हणायचं, मग काय म्हणायचं? मम्मा मम्मा
पप्पा पप्पा पप्पा.
मम्मा पप्पा हे किती हसू येते, डोळ्यात पाणी तरी हसू येत. हा, या दीदीला बघितलं की पहिलं आम्हाला हसायला येईल. काय असू दे मग.
श्री श्री
नको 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 नको.
यही करतो बाई तू.
तू झोपतो का सांग? तुला एवढा परेशान करतोय ना? हा, पडशील चल. तर एवढे टाइम झालाय आणि सगळे झोपलेत आणि ह्याला लवकर झोप. श्री वा, असं चढायचं का? किती हुशार आहे ना तुझी आयडिया. आयडिया पडशील बरं का. उतर खाली, चल उतर उतर खाली, चला उतरा. हा <laughs> आत्ता पडला असता गडाय. एवढं हुशार, कसं ओळायचं काय सगळं माहिती.
बाई श्री, ए श्री, श्री, ए श्री, अरे बाई रुसू बाई रुसू, कोपऱ्यात बसू. उतरा, पडशील माग बसेल, चल पडशील माग बेटा, उतर खाली. ही गाडी खेळ ना, ही धर, ही लय पळती, ही खेळ. <laughs> श्री, आता गाडीवरून तुला असं फिरवायचं का? असं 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 असं. ए उतर खाली, आता खाली उतर. तुझं तू उतरायचं, मी तर तुला उतरवणारच नाही, फक्त पडला की वाचवणार, ठीक आहे? तुझं तू स्वतः पडशील. चल उतर खाली, उतर. क्लॅप क्लॅप राहू दे नंतर, क्लॅप क्लॅप. पप्पा गेले ड्युटीला. चला उतरा. One two three. Shaktimaan आहे का तू? शक्तिमान. अरे बापरे, अरे बापरे. ड्रम ड्रम. बाबा बाबा म्हण, पप्पा. ए सेजू दीदी, सेजू दीदी, ह्याला घेऊन जा, ह्याला घेऊन जा दीदी. ए दीदी.
सेजू दीदी, चल जंप करा, जंप. श्री जंप कर. विठाई विठाई, अरे बाप, विठाई. अ, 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 अ. काहीच पडलं नाही, काहीच झालं नाही तुला. नोटंकी कमी कर. ए श्री, चल इकडे. जिकडे मी येईन तिकडे नाही, दुसऱ्या साईडने जायचं. अयो. ए ए ए.